Gudhipadwa के दिन भी ऑफिस रहता है? हाँ, रहता है, रहता है.
गाईस, तलाबाईवरती आता आम्ही बसलोय. आमच्याकडे दोघे मस्त दादा आलेत.
1 2 3 jabari khabari. आणि नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत ठाण्यामध्ये आणि आपण ठाणेकरांना विचारणार आहोत की त्यांचे गुढीपाडव्याचे प्लॅन्स काय आहेत आणि त्याच्यासोबतच काही त्यांना प्रश्नही विचारणार आहोत. त्या प्रश्नांची काय उत्तरं येतात ते बघूया आपण, पण तुम्ही त्याची उत्तरं कमेंट्समध्ये नक्की करा. चला बरं, मला सांगा, तुम्ही रोज किती वाजता उठता?
रोज 5:30.
5. 5.
मला आता कॉलेज असतं, तर मी डेफिनेटली 6:30 पर्यंत उठतो.
सेम, 6 पर्यंत, 6, 6:15.
9-10. मी तर 4:45लाच उठते.
6:30, 7.
6 वाजता.
आम्ही 7, 7.
7 o'clock.
9.
गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर उठून तयार होऊन बाहेर जायचं नेमकं मोटिवेशन काय?
मी ऑनेस्टली सांगतोय, माझी आई मला सकाळी लवकर उठवते आणि आंघोळ घालायला लावते.
आणि नटून थटून मस्तपैकी साड्या बिड्या नेसून, गजरे वेण्या घालून ते आम्ही लाफ्टर क्लब मध्ये गुढी उभारतो.
Motivation photos.
Photo.
Instagram साठी फोटो.
मला तर वाटतं ते क्लासिकल कंडिशन झालेलं आहे लहानपणापासून.
काहीतरी फेस्टिवल असतं ना.
मोटिवेशन आहे की उठून घर सजवायचं, रांगोळी काढायची.
आमच्याकडे काय नाश्ता वगैरे बनतो चांगला मस्त. आजी जेवण बनवते, तर त्याच्यात मदत करायला. मग लवकर उठा, आंघोळ करा, फ्रेश व्हा, हार तोरण बनवा.
साडी घालायची.
गुढीपाडव्याला बरेच प्रोग्राम्स असतात ठाण्यामध्ये आणि ती स्वागत यात्रा असते, तर त्याच्यासाठी छान तयारी करून बाहेर जायचं असतं.
माझ्या इथे, मी इथेच राहते, सो इथे सगळं हे रॅली निघते, बुलेटवर मुली वगैरे निघतात, सो ते बघायला वगैरे मी जाते.
नवीन वर्ष आपलं चैत्राचं आहे.
हे गुढीपाडवा आला का उशीर आणि लवकर म्हणजे दुसरं काम केलं पाहिजे, त्यांचं गुढीपाडव्याचं पहिलं हे करायला लागतं.
तर आता मला सांगा, गुढीमध्ये नेमके किती एलिमेंट्स असतात?
तांबा असतो, दांडा असतो.
काय काय?
पितळेचा एक कलश असतो.
त्याला तांब्याला सजवायचं.
सुंदरसा ब्लाऊज पीस किंवा साडी.
आणि काठी मेन.
आणि काठीला सुद्धा हळद कुंकाची बोटं लावलेली असतात.
ते रस असतो, ते फुल तोरण असतो, तो
पाणी, नैवेद्य आणि नैवेद्यामध्ये खास करून वरण भात, बटाट्याची सुकी भाजी, पुरी आणि श्रीखंड.
जेव्हा तुम्ही सगळं तयार होऊन बाहेर पडायचं तेव्हा आई तुम्हाला एक गोष्ट देते, तो म्हणजे लिंबाचा पाला.
आवडत नाही तरी आपण खातो.
तुम्ही कधीच नाही खाल्ला?
नाही. खाल्लं नाही.
बऱ्याचदा.
कसा वाटतो?
चविष्ट तर डेफिनेटली नसतो तो.
लाडू आणि पाळा देते, खातो, आता प्रथा आहे म्हणून.
हो हो.
कडुलिंबाचा पाला त्यांना आवडत नसला तरी?
गुळ गुळ आणि लिंबाचा पाला.
काय हौस नाही मला ते खायची, बट आता आहे जबरदस्ती तर खावं लागेल.
घरात राहायचं म्हणून का?
हा.
खरं सांग. नाही. आता 30 तारखेला गुढीपाडवा आहे, तर मग हिंदू नववर्ष कधीपासून सुरू होतं?
गुढीपाडव्यापासून. गुढीपाडव्यापासून.
गुढीपाडव्यालाच आपलं हिंदू नवीन वर्ष चालू होतं. काय माहिती.
आता तर तसं मार्च 30ला होईल.
गुढीपाडव्यापासूनच तर आपलं हिंदू लोकांचं नवीन वर्ष चालू होतं.
चैत्र, चैत्र नाही.
गुढीपाडवा.
या गुढीपाडव्यापासून.
माहिती नव्हतं की नाही?
गुढीपाडवा.
गुढीपाडव्याला तुम्ही सगळ्यात पहिले आपट्याचं पान कोणाला देणार?
आपट्याचं पण द्यायचं असतं.
मुंबईला राहणारी मुलगी.
विचार करतो कसं आता आपण तुझं सकाळी लवकर भेटलो कोण.
युट्यूब साठी आई बाबांना दिलं पाहिजे, मनात आन्सर वेगळं आहे.
<laughs> तुला ते रोज आहे असं म्हणायचंय का?
घरच्यांनाच, म्हणजे घरचे आम्ही भेटतो आणि सगळं होतं, तर सर्वात आधी घरच्यांनाच.
That's right.
सुट्टी असते तर मग कॉलेजवालेला जायला होत नाही.
आपट्याचं पान नाही देत गुढीपाडव्याला.
हे ना आलंय, हे ना आलंय.
आपट्याचं पान गुढीपाडव्याला नाही देत, दसऱ्याला देतात.
आपट्याचं पान आपण देतच नाही, दसऱ्याला देतो.
त्यांनी ओळखलंय, त्यांनी ओळखलंय. सो अशा प्रकारे आपला हा क्विज इथेच संपतोय.
तुम्ही बघाल, तुम्हाला खूप फन होईल डेफिनेटली. आता मीही सबस्क्राईब करणार आहे आणि there is no doubt in my mind.
आणि आमच्या चॅनलला
चॅनलला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Like and subscribe.